नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ कोल्हापूर पूर्व जिल्हाध्यक्षपदी माननीय डॉक्टर आण्णासाहेब पाटील यांची निवड. SP Vidyaniketan Jainapur chairman doctor Annasaheb Patil police यांची भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ कोल्हापूर पूर्व जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या निवडीचे पत्र भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष संदीप भंडारी व रसायन व खत मंत्रालय भारत सरकारचे संजय पाटील यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. SP Vidyaniketan Jainapur chairman doctor Annasaheb Patil तसेच दानोळी ग्रामपंचायत माजी सदस्य यांनी अनेक सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात आपला एक वेगळाच ठसा उमटवला आहे. SP Vidyaniketan Jainapur या शाळेमध्ये अनेक गोरगरीब लोकांची मुलं शिक्षण घेत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं नाव लौकिक झालं आहे. या सर्व कार्याचा आढावा तसेच करत असलेले सामाजिक कार्य बघून त्यांची भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ कोल्हापूर पूर्व जिल्हाध्यक्षपदी या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील विविध नूतन पदाधिकारी निवडी करण्यात आल्या. या कार्यक्रमावेळी प्रदेशाध्यक्ष संदीप भंडारी यांनी भारतीय जनता पार्टीच्या ध्येयधोरणानुसार काम करून पक्षाच्या वाढीसाठी काम केले पाहिजे, तसेच पुन्हा एकदा माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना देशाचे पंतप्रधान होण्यासाठी जोमाने आत्तापासूनच कामाला सुरुवात केली पाहिजे, असे यावेळी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले. तसेच भारतीय जनता पार्टी यांनी अनेक योजना राबवल्या आहेत, त्या अनेक गोरगरीब लोकांपर्यंत पोचल्या नाहीत. त्या योजनेची माहिती घरोघरी पोहोचवण्याचे काम हे भारतीय जनता पार्टीमध्ये असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केले पाहिजे, असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी उपस्थित माननीय संदीपभाई भंडारी, भाजपा जैन प्रकोष्ठ प्रदेशाध्यक्ष, प्रशांत गोंडाजे, पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख, सोनालीताई मगदूम, पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्ष, उमेश शंभूशेट्टे, तालुका अध्यक्ष, भूषण पाटील, जिल्हा सरचिटणीस, जयपाल काने, प्रदेश सदस्य, राजगोंड पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, तसेच मेजर सुनील पाटील, अरुण चव्हाण, सुनील शिंदे, सचिन गवळी उपस्थित होते.
कोल्हापूर उत्तर अमित वोरा, अमित वोरा आलेले. शाहूवाडी अशोक जंगटे आहेत का आलेले? जिंकलोच मग आपण तर. शाहूवाडी. शिरोळ दीपक पाटील. सांगली मिरज, सांगली जिल्ह्यातले म्हणतोय मी आता. मिरज सचिन गुडाळे, सांगली सुनील पाटील, इस्लामपूर वाळवा शीतल मगदूम, पळूस काडेगाव राजाराम मदने, तासगाव कवठे महांकाळ सुधीर शिरोटे आणि जत अनिल कुट्टी. हे आपले विधान शब्द सांगावे, मार्गदर्शन करावं.
आज अतिशय योगायोग चांगला आहे. बऱ्याच दिवसानं ताईंच्या कॉलेजमध्ये पुन्हा एकदा कार्यक्रम घेतोय. आपल्या सर्वांना त्या.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.